श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की बोरन्हाण आपण कधीपर्यंत करू शकतो, त्याचबरोबर किती वर्षांच्या मुलांचं बोरन्हाण करता येऊ शकतं. मकर संक्रांत तर काल झालेली आहे, मकर संक्रांतीपासून तर कधीपर्यंत आपण हे बोरन्हाण करायचं आहे. आता यंदाच्या वर्षी बोरन्हाण करताना मुलांना काळ्या रंगाचे कपडे घालायचे की नाही घालायचे, त्याचबरोबर बोरन्हाण करताना कोणत्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला वापरायच्या आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना याची गरज आहे. त्याचबरोबर लाईक करा आणि तुम्ही माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्यातला पहिलाच सण असतो. हा सण बऱ्याच ठिकाणी साजरा केला जातो, पण महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये लहान बाळांसाठी सुद्धा एक खास गोष्ट या सणाच्या वेळी केली जाते आणि ती म्हणजे बोरन्हाण. हा शब्द आपण लहानपणीपासून ऐकतो आणि या कार्यक्रमाचा आनंद घेतो, पण नक्की हे बोरन्हाण का बरं करण्यात येतं, का घातलं जातं, असे प्रश्न बऱ्याच जणींना आहेत. बऱ्याच जणींच्या कमेंटसुद्धा आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. जे नुकतेच पालक झालेले आहेत अथवा ज्या पालकांना बोरन्हाण कसं करावं याबद्दल प्रश्न आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर अशा पालकांपर्यंतसुद्धा तुम्ही नक्की तो पाठवा. बोरन्हाण हा आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये होणारा एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो. आपल्या लहान मुलांना या दिवशी ज्या पद्धतीने आपण आंघोळ घालतो तर त्याच पद्धतीने काही वस्तू घेऊन आंघोळ घातली जाते, यालाच बोरन्हाण असं म्हटलं म्हणतात. आता याच्यामध्ये असा शब्द येतो की बोरन्हाण म्हणजे फक्त बोरच येत नाही बरं का, त्याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू येतात. त्याच्यामध्ये ऊसाचे तुकडे येतात, भुईमुगाच्या शेंगा येतात, बोरं येतात, बेर, करवंद अशी फळं येतात, त्याच्यानंतर चुरमुरे येतात, त्याच्यानंतर चॉकलेट्स येतात. अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्या एकत्र करत असतो. हरभरा असेल, अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला एकत्र करायच्या आहे. आता सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या सं संक्रांतीलाच बोरन्हाण क घातलं जातं. परंतु काय होतं, या सर्व वस्तू अगदी लहान मुलांच्या डोक्यावरून घालायच्या म्हटलं की बऱ्याच आयांना भीती वाटते, आपल्या मुलांना काही लागलं मग किंवा त्यांच्या डोळ्यामध्ये गेलं मग, आणि ते नाजूक नाजूक असतात, त्याच्यामुळे आपल्याला हा प्रश्न पडणं पण साहजिक आहे. त्याच्यामुळे खरं तर हा एक शिशुसंस्कार आहे आणि हा अगदी पहिल्याच वर्षी केला जातो. परंतु जर पहिल्या वर्षी शक्य नाही झालं तर पहिल्या पाच वर्षांमध्ये आपण हा संस्कार जो आहे तो करू शकतो. हल्लीच्या काळामध्ये हे बोरन्हाण जे आहे ते पाच वर्षांपर्यंत केलं जातं. पाच वर्षांपेक्षा जास्त मोठ्या मुलांचं हे बोरन्हाण केलं जात नाही. परंतु आता याच्यामध्ये खरं तर काही शास्त्र म्हणून नाही, परंतु हा एक असा सण आहे.
किंवा मग लहान मुलांसाठी असं फंक्शन आहे की ज्याच्यातून भुईमुगाच्या शेंगा म्हणा, बोरं म्हणा, उसाचे तुकडे, गाजर, करवंद या ज्या गोष्टी असतात त्या पोटामध्ये जाव्यात म्हणून हे खेळाच्या रूपाने त्यांना दाखवलं जातं आणि त्याचा आनंद जे आहे ते मुलं घेतात. कारण मुलांना जर अशा पद्धतीने आपण डिरेक्टली एखाद्या प्लेटमध्ये जर तुम्ही उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं वगैरे असं खायला दिलं तर त्यांना त्याचा अजिबात इंटरेस्ट नसणार आहे किंवा ते त्याच्यामध्ये बघणारही नाही की आईने काय खायला दिलेलं आहे. परंतु जेव्हा असं एकत्रित येतात आणि सर्वांच्या म्हणजे लहान मुलाच्या डोक्यावरून असं टाकलं जातं आणि ती वेचून खाण्यामध्ये जी मजा आहे ती वेगळी असते आणि त्या तसं खाल्ल्याने त्या मुलांना जास्त बरं वाटतं. आणि येणारा जो सीझन असतो, आता उन्हाळा ऋतू जो आहे तो आतापासून थोडा थोडा सुरू होतो, तर हा उन्हाळा ऋतू बाधू नये. उन्हाळ्यामध्ये बरेचसे आजार होतात आणि किंवा वर्षभरसुद्धा उन्हाळ्यानंतर पुन्हा पावसाळा येतो, पुन्हा हिवाळा येतो, तर ह्या वर्षामध्ये सुद्धा बरेचसे आजार आपल्याला होत असतात. आणि हे जे पदार्थ आहे जसे की भुईमुगाच्या शेंगा असतील, गाजर असेल, बोरं असतील, तर हे पदार्थ जे आहेत ते खाल्ल्यामुळे येणारा सीझन जो असतो तो मुलांना बाधत नाही असं म्हटलं जातं. आणि याच्यासाठी हे पदार्थ मुलांच्या शरीरामध्ये जावेत म्हणून खरं तर हा एक खेळीमेळीचा सण किंवा मग खेळीमेळीचं बोरन्हाण जे आहे ते घातलं जातं. याच्यामध्ये अशी प्रथा आपल्याकडे पहिल्यापासून चालत आलेली आहे. याला शास्त्रीय कारणसुद्धा आहे आणि शास्त्रीय कारण हेच आहे की आपल्या मुलांच्या शरीरामध्ये ते पदार्थ जावेत आणि येणारा ऋतू जो आहे त्याचा त्रास त्यांना होऊ नये म्हणून खरं तर हा हे बोरन्हाण केलं जातं. आता हे बोरन्हाण करताना कसं करायचं? आता यंदाच्या वर्षी संक्रांती देवी जी आहे ती काळे वस्त्र परिधान करून आलेली आहे, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घातले नाही किंवा घालायचे नव्हते. तर बोरन्हाण करताना आपण हा नियम पाळायचा आहे का? तर हो, नक्कीच बोरन्हाण करताना सुद्धा आपल्याला हा नियम पाळायचा आहे. मुलांना यावर्षी आपण काळ्या रंगाचे नाही, वेगळ्या कोणत्याही रंगाचे कपडे जे आहे ते तुम्ही घालू शकता. आता या बोरन्हाण करण्यासाठी नवीनच ड्रेस असायला हवा का? तर अजिबात नाही. तुमच्याकडे एखादा घरामध्ये असणारा ड्रेस असेल चांगला स्वच्छ असा ड्रेस जो आहे तो तुम्ही बोरन्हाण करण्यासाठी घालू शकता. बोरन्हाण कधीपर्यंत करू शकतो? तर सोळा फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे काय तर रथसप्तमीपर्यंत आपण हे बोरन्हाण करू शकतो. त्याचबरोबर हळदी कुंकू जे आहे ते सुद्धा करू शकतो. आता हळदी कुंकू कसं करायचं, कधीपर्यंत करायचं याचा सेपरेट व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचबरोबर आता हे बोरन्हाण करताना सोळा फेब्रुवारीला आहे रथसप्तमी, मग तेव्हापर्यंत आपण हे बोरन्हाण जे आहे ते आपल्या मुलांचं करू शकतो. कधीही करू शकता, अगदी करीच्या दिवसा दिवशीसुद्धा करू शकता. काहींना शक्य असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी केलं असेल, परंतु अगदी महिना आहे आपल्याकडे की या दिवसामध्ये कधीही तुम्ही हे बोरन्हाण जे आहे ते करू शकता. आता हे बोरन्हाण करताना सध्याच्या काळामध्ये खूप छान डेकोरेशन वगैरे या गोष्टी केल्या जातात, परंतु तुम्हाला जर नसेल वाटत तसं तुम्ही अगदी साध्या पद्धतीने बोरन्हाण करू शकता. तर काय करायचं आहे, जर तुम्हाला हळदी कुंकवासाठी स्त्रिया बोलवायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही याच दिवशी बोलवू शकता. नाहीतर मग जर नसतील बोलवणार तरीसुद्धा पाच स्त्रियांना आपण आपल्या मुलाचं औक्षण करण्यासाठी बोलवायचं आहे. आणि त्याचबरोबर आजूबाजूचे जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना आपण बोलवायचं आहे, कारण हा कार्यक्रम जो असतो तो लहान मुलांचा असतो. मग काय करायचं, बाळाच्या डोक्यावरून चुरमुरे असतील, उसाचे छोटे छोटे तुकडे करायचे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं असतील, गाजर असतील, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एका पातेल्यामध्ये म्हणा, कटोरीमध्ये म्हणा आपल्याला घालून घ्यायच्या आहे. आणि नाहीतर तुम्ही एका एका ग्लासने सुद्धा परातीमध्ये असं सगळं मिक्स करायचं आणि एक ग्लासने एकी एकीने आपण त्या मुलाच्या डोक्यावरून या वस्तू ज्या आहेत त्या घालायच्या. आणि लहान मुलं जी आहेत मग ती ऑब्वियसली तिथून वेचणार आहे आणि मग ते खाणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. जर तुमचं मूल खूप लहान असेल, म्हणजे काय तर अगदीच दोन तीन महिन्यांचं, सहा महिन्यांचं असेल, त्याला बसता येत नाही मग तर तुम्ही आईने मांडीवरती घेऊन बसलं तरीही चालतं. आणि बाकीच्या स्त्रिया ज्या आहेत त्यांनी त्या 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 मुलाच्या म्हणजे त्या बाळाच्या डोक्यावरून या गोष्टी ज्या आहेत त्या घालायच्या आहे. आणि मग सर्वांनी मिळून म्हणजे लहान मुलांना या गोष्टी ज्या आहेत त्या खायला द्यायच्या आहे. आता जर यावेळी तुम्हाला असं वाटलं की आपल्या जी मुलं आलेली आहेत त्यांच्यासाठी खायला काहीतरी बनवायचं तर तुम्ही ते पण करू शकता. आणि नसेल शक्य तर काय करा, आता मुलं आल्यानंतर सगळ्याच गोष्टी लगेच तिथेच खातात असं सुद्धा नाही, तर मग काय करायचं, एक एक पॅकेट भरायचं किंवा एखाद्या वाटीमध्ये प्लेटमध्ये त्यांच्या घरी त्यांना देऊन द्यायचं. मग त्या मुलांना पण आनंद वाटतो की हे बोरन्हाण होतं आणि आपण तिथे जाऊन ह्या या गोष्टी घेऊन आलेलो आहोत आणि आता आपण ह्या खाऊया. तर हा एक वेगळा आनंद राहतो मुलांमध्ये आणि त्या कारणाने मुलं जी आहेत ती या गोष्टी ज्या आहेत त्या खाऊन टाकतात. आता याच्यासाठी शुभ वेळ आहे का, दिवसभरामध्ये आपण कधी केलं पाहिजे, तर अशी कुठली शुभ वेळ किंवा अशुभ वेळ असं नाही आहे. तर दिवसभरामध्ये तुम्ही हे बोरन्हाण कधीही करू शकता. रथसप्तमीपर्यंतचा जो काळ आहे त्या वेळेमध्ये तुम्ही हे करू शकता. स्त्रियांचा मासिक धर्म असेल तर फक्त स्त्रिया येऊ शकत नाही किंवा करू शकत नाही, कारण काय होतं की आपण तेव्हा हळदी कुंकू किंवा मुलाचं बाळाचं औक्षण करत असतो, तर मग त्याच्यामुळे आपण मासिक धर्म नसेल त्याच वेळी हे बोरन्हाण करायचं आहे. त्याचबरोबर या बोरन्हाणाच्या वेळी प्रत्येक वेळी काळ्या रंगाचे कपडे घालतात, परंतु मी तुम्हाला जसं सांगितलं की यावर्षी काळ्या रंगाचा ड्रेस आपल्याला घालायचा नाही. तर मग काय करायचं, हलव्याचे दागिनेसुद्धा मुलांना घातले जातात. हलव्याचे दागिने भरपूर जास्त प्रमाणामध्ये मार्केटमध्ये अवेलेबल असतात. जर तुम्हाला शक्य असेल तर ते आणा, नाही घातले तरीसुद्धा चालतं, आणि जर आणले विकत तरीसुद्धा चालतं, नाहीतर मग तुम्ही घरी पण हे दागिने जे आहेत ते बनवू शकता. आता याच्यामध्ये बघा, जे साहित्य असतं त्याच्यामध्ये काय काय टाकावं, तर फुटाणे, ऊसाचे तुकडे, तिळगुळ, चॉकलेट्स, करवंद, बोरं, गाजराचे तुकडे अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही ठेवू शकता. हल्लीच्या काळामध्ये चॉकलेट्स ठेवतात, पहिल्या काळामध्ये चॉकलेट्स नाही ठेवायचे, परंतु ठेवले तरीही हरकत नाही. कमी प्रमाणामध्ये द्या, कमी प्रमाणामध्ये ठेवा, कारण हल्लीच्या काळामध्ये मुलांना रोजच चॉकलेट मिळतात आणि त्याच्यामुळे त्यांचे दात लवकर खराब होतात. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडून कुठं कुठेतरी टाळता आल्या पाहिजे. याच्यामुळे असे काही गोष्टी करत असताना चॉकलेट्स जे आहेत ते देणं जास्त देणं टाळा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बोरन्हाण जे आहे ते करायचं आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, त्याचबरोबर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.